आता चाललोय बीचवर. तू पहिल्यांदा बघणार असेल ना बीच?
हा, मी लहानपणी पाहिलेलं, पण लहानपणी बघितलेलं आहे, पण तेव्हा मला आठवत बी नाही. ते पाहिलं येणार आहे.
बीच. पाणी जास्त आतमध्ये बाहेर असेल, बाहेर. आलोय तू बीच वरती.
ते होडीत बसलेले काय ना आता?
कुठे आता होड्या बंद आहे ना?
ते तिकडे तिकडे.
हा, ते हे बघा, सनसेट किती मस्त दिसत.
सनसेट.
काय कुठे गेलं ते? ते काय ते पप्पा बरोबरच आहे ना ते. तिथे आहे ना बोटिंगचं वगैरे तिकीट आहे, तिकीट वगैरे तिथे, म्हणजे आपल्याला बोट वगैरे काही करायचं असेल तर ते करतो आपण तिथे, बनाना राईड. पण आता संध्याकाळ झाली, त्याच्यामुळे आता आम्ही काहीच करणार नाही. आणि सनसेट बघा ना, किती छान वाटतोय. करायची का ग मग पाण्यामध्ये?
आंघोळ करायची.
उद्या जाऊन नारगोलच्या बीचवर, तिकडं मग पाण्यात पाण्यात पण जात आहे तिथं.
बापरे, ते बघ ते बघ ते फुगारा का?
सनसेट बघ. हा, अगं मग ते काय माहिती का, ती बोट आहे, तिथून त्याच्यावर चढून ते पॅराशूट असं वरती घेऊन जात, तेव्हा ते वरती घेऊन झालं तेव्हा ती स्पीड बोट, म्हणजे ते मासे नाही पकडते ते, हे राहतं, ते राईड करतात ते स्पीड बोटची. म्हणजे ते त्याला ना कोणती राईड म्हणते काय माहिती.
आणि आता ते त्याला दोरी कुठे आहे पण दोरी?
ती दोरी आहे ना, ती पुढं बोट आहे, त्याला बांधलेलं बघ, ती दोरी त्याला बांधलेली, सेफ्टी राहते तिथं.
असं काय?
हा, मस्त दिसतंय ना.
हा, पण रिक्षीत काम आहे ना ग.
घोडागाडीत बसायचं का? 50 रुपये एखादे तिकीट राहिले. 50 असेल का हो? का 100?
ते बघ परत येतं का नाही, केव्हा येतो, काय येतो.
घोडागाडी गेली काय? नारगोलच्या बीचला गेला का नाही? तिथं नेणार आहे ना.
चल, थोडंसं पाण्यात जाऊ. चला तुम्ही पुढं. चला, आता चाललो घरी. काय करायचंय?
ही किती लांब फिरून आणतो असं.
असं इथपर्यंत जाईल आणि लाइटिंग पण लागलेत बघा आता. हा, हे भरपूर लांब आहे, पण आता हे गाडी वगैरे आहे ना, ते असे थोडंसं अंतरावर येत्या. हा, नाही नाही, समुद्र म्हणजे जेवढं दमण आहे तेवढ्यापर्यंत आहे लाइटिंग. ते बघ ना, तिकडे ते कोपऱ्यापर्यंत लाईट दिसते तिकडं. तर इकडे पण आहे. मस्त वाटतंय, आज खूप दिवसानंतर आलोय दमणला. आता आणलंय त्यांना मुक्तीधाममध्ये. किती छान आहे बघा ना.